आसामच्या नलबाडी जिल्ह्यात एका व्यक्तीने पत्नीला घटस्फोट दिला. त्यानंतर दुधाने आंघोळ करून स्वातंत्र्याचं सेलिब्रेशन केलं. त्याने त्याच्या कृतीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. मानिक अली नावाचा हा व्यक्ती पत्नीला घटस्फोट दिल्यानंतर खूप आनंदी होता. पत्नीचे विवाहबाह्य संबंध होते, ती सतत सतत पळून जायची असं त्याचं म्हणणं आहे. आजपासून मी स्वतंत्र आहे असं अली व्हिडिओमध्ये बोलताना दिसतो. बोरोलिया पाराचा रहिवासी असलेल्या अलीने दावा केला की त्याची पत्नी 2 वेळा पळून गेली. पदरात मुलगी असल्याने अलीने परत येण्यासाठी तिची समजूत सुद्धा काढली होती. नात्यात विश्वास नसल्याने त्याने कायदेशीर मार्ग अवलंबला. अधिकृतरित्या घटस्फोट झाल्यानंतर मानिक अलीने आपल्या स्टाईलमध्ये सेलिब्रेशन केलं. त्याने 4 बादल्यामध्ये 40 लिटर दूध एकत्र केलं. त्याने आंघोळ केली. या दरम्यान तो सतत मी स्वतंत्र आहे, स्वतंत्र आहे असं बोलत होता. रिपोर्टनुसार अलीने 40 लिटर दुधाने आंघोळ केली. अशाच प्रकारच्या घटनेत हरियाणामध्ये एका व्यक्तीने मागच्या वर्षी भव्य पार्टी दिली होती. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल झालेला आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलेला. हरियाणामध्ये राहणाऱ्या मंजीतचं 2020 साली कोमल बरोबर लग्न झालेलं. 2024 साली घटस्फोटाने या लग्नाचा शेवट झाला. मंजीतने हा प्रसंग एका भव्य समारंभाने सेलिब्रेट करण्याचा निर्णय घेतला होता. पार्टीमध्ये मंजीत आणि कोमलच्या लग्नाच्या फोटो सोबत घटस्फोटाच्या तारखेचं पण पोस्टर लावलेलं. या अनोख्या प्रसंगी बरेच केक ठेवण्यात आले होते. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा.